सन मराठी महाराष्ट्राच्या तमाम महिलांसाठी होम मिनिस्टर मनोरंजन कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक 15 मध्ये अभ्यासू नगरसेविका वैष्णवीताई अंबादास बाबा करगुळे यांच्याकडून इंद्रप्रस्थ हॉल इथं घेण्यात आले. या कार्यक्रमामध्ये होम विजेते प्रथम क्रमांक प्रीती होंदुळे, दुसरा क्रमांक ज्योती गायकवाड, तिसरा क्रमांक रेखा वाघमारे. या कार्यक्रमाचे उद्घाटक सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे, महाराष्ट्र हास्य कलाकार जयवंत भालेकर, महिला काँग्रेस अध्यक्ष प्रमिलाताई तुपलोंढे, माजी अध्यक्ष सुमन जाधव, महिला काँग्रेस उपाध्यक्ष शोभा बोंबे, युवक काँग्रेस माजी अंबादास अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे, कोणापुरे चाळ समाज अध्यक्ष शिवराम जेगले, सामाजिक कार्यकर्ते अंबादास नाटेकर आदी कोणापुरे चाळ बुद्धनगर फॉरेस्ट हार्ट लँड कंपाऊंडमधील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.